भाजप हा संपलेला पक्ष आहे. फक्त बोगस मतदार, ईडी, ईव्हीएम आणि निवडणूक आयोगामुळं भाजप जिवंत आहे. तुमचा विश्वास नसेल तर शिंदेंचं हे वाक्य आठवा.
अरे, भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल, ईडीची चौकशी करतील.
भाजप संपलेला पक्ष आहे का हे बघायचं असेल तर फक्त बोगस मतदार बाजूला करा आणि निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा. भाजपचे 10 आमदार पण निवडून येणार नाही, ही लायकी आहे मोदी ब्रँडची महाराष्ट्रात. सध्या भाजप म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीकडून इकडून तिकडून जमवलेले नेते आणि मतं चोरून भाड्याने जमवलेला पक्ष म्हणजे भाजप. सुषमा अंधारे यांनी फडणवीसचा कसा बँड वाजवला तो या व्हिडिओमध्ये बघा.
जय गुजरात, जय गुजरात.
मंडळी, 2014 ते 24 हा काळ जो भाजपची सत्ता दिल्लीपासून गल्लीपर्यंतचा काळ, नेमकं या काळामध्ये भारतीय राजकारणाचा स्तर किती खालावलाय, किंबहुना स्तर शिल्लक आहे का नाही अशी परिस्थिती वाटावी इतका अश्लाघ्य, हिंसक आणि विकृतीने भरलेला हा काळ. या काळामध्ये ज्या पद्धतीने भाजपाने प्रवक्ते याच्या नावाखाली जी काही बांडगुळं पोचली ती जर बघितली तर ते फार विचित्र आहे, विक्षिप्त आहे. खरं तर भाजपामध्ये एकेकाळी अत्यंत छान पद्धतीने बोलणारे लोक होते. भाजपामध्ये अटल बिहारी वाजपेयीजी यांची भाषणं मला व्यक्तिशः प्रचंड आवडायची. सुषमा स्वराज यांची भाषणं ऐकण्यासाठी मला स्वतःला त्यांची भाषणं म्हणजे एक पर्वणी वाटायची. प्रमोद महाजन साहेब, हे असं का होतं? भाजपाचा हा नवा जो जन्म झालेला आहे, ही जी मोदी शहांची जी भाजपा आहे, कारण आता अडवाणी वाजपेयींची भाजपा राहिली नाही, ही जी मोदी शहांची देशातली भाजपा किंवा फडणवीसांची राज्यातली भाजपा, ही भाजपा नेमकी कोणत्या प्रकारची आहे आणि ते अशा पद्धतीने काम का करतात? म्हणजे आपण जर पहिलं जर बघितलं तर पहिल्यांदा ते टिंगल करतील. अगदी देशपातळीवरच्या नेत्यांचा विचार केला तर राहुलजींना पप्पू म्हणणं किंवा राहुलजींच्या आईबद्दल वाटेल त्या टिप्पण्या करणं, ती हीच माणसं होती. म्हणजे आत्ता जी माणसं मोदींच्या आईंना काहीतरी म्हटलंय असं म्हणून आपलाच माणूस पेरून त्याच्याकडून आपल्याच आईबद्दल अपशब्द काढून घेऊन त्याचं भांडवल करून गुजरातमध्ये पिंडदान न करता जिथे इलेक्शन चालू आहे त्या बिहारमध्ये पिंडदान करायला पुढे सरसावलेली भाजपा ह्या गोष्टीचा कधी विचार करेल? बरं, ही भाषा जेव्हा देशपातळीला चालू होती, राज्य पातळीला काय वेगळं आहे? राज्य पातळीला सुद्धा अशा टिंगल टवाळ्या केल्याच गेल्या. जेव्हा त्यानेही नेता बदलत नाही म्हटलं की मग त्याच्या पुढची स्टेप गाठायची, ती म्हणजे त्याला ईडी, सीबीआय आणि क्रिमिनल केसेसमध्ये अडकवायचा प्रयत्न करायचा. मग हर्षवर्धन जाधवांच्या सारखा माणूस असेल किंवा अशोकराव चव्हाणांच्या सारखा माणूस असेल किंवा विखे पाटलांच्या सारखा माणूस असेल, अशी माणसं घाबरून तिकडे निघून गेली.
घाबरवलं जातं. ज्या भाजपामध्ये कपडे बदलल्यासारखे पक्ष फिरून आलेले नितीश राणे गँग आहे, ज्या भाजपामध्ये विखेंनी 4-5 पक्ष बदललेले लोक आहेत, सारखे लोक आहेत, ज्या भाजपमध्ये पक्ष बदललेले कितीतरी लोक जे फिरून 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 पुन्हा भाजपमध्ये आलेले आहेत, अशा लोकांना म्हणजे आपलं झाकून ठेवून इतरांवर टीका टिप्पणी करण्यामध्ये भाजपा किती पुढे माहीर आहे बघा. बरं, जेव्हा याच्यानेही काम भागत नाही मग ते त्याच्या पुढच्या टप्प्यावर येतात, चारित्र्य हननाच्या मुद्द्यावर. चारित्र्य हननामध्ये तर भाजपाने आत्तापर्यंत म्हणजे भाजपा इतकं गलिच्छ आणि अत्यंत लेवललेस राजकारण कदाचित भारतातच नाही तर जगाच्या पाठीवर इतर कुठल्या पक्षाने केलं असेल. इतक्या गलिच्छ पद्धतीने भाजपा उतरते, ज्या भाजपाने अगदी राहुलजींचं भाषण संसदेत चालू असताना स्मृती इराणी माझ्याकडे बघून फ्लाइंग किस दिला, इथपर्यंतची भाषा इथपर्यंतच्या लेवलला जाऊन पोचतात. तर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदारपदी असणाऱ्या भाजपच्या बाई तुमच्यासारखे पायात 56 बांधते, ती 56ची भाषा करतात किंवा आम्ही तर कोणाच्या आईची आईझेड करून टाकतो, इथपर्यंतची गलिच्छ भाषा वापरली जाते. हे लोक संस्कार शिकवतात दुसऱ्यांना. बरं, याच्यात मी बन वगैरे सारख्या असल्या किरकोळ पोरांची नावं घेणार नाही, कारण ही अत्यंत छोटी आणि शेंबडी पोरं आहेत. जी पोरं नवीन नवीन काहीतरी करिअर करू पाहत आहेत, ज्यांना वाटतंय की नाही आपण केशव उपाधे सारख्या माणसाला मागे टाकून पुढे जाऊ शकतो. खरं तर केशव उपाधे, माधव भंडारी सारख्या लोकांनी मुद्दे मांडले, भाजपबद्दल आक्रमक मांडणी केली, पण त्यांनी एक स्तर मेंटेन केला होता. पण जे स्तर मेंटेन करतात त्यांना जास्त स्कोप द्यायचा नाहीये, जे खूप जास्त वाह्यातपणा करू शकतात आपण त्यांना स्कोप द्यावा, असं कदाचित भाजपचं धोरण ठरलं असेल. पण भाजपचं हे धोरण ठरताना त्यांनी त्यांची माणसं सुद्धा निवडली. पवारांवर टीका कोणी करायची त्याच्यासाठी एक वेगळी आघाडी तयार केली. जाती जातीत तेढ कोणी पसरवायची त्याच्यासाठी काही पेरोलवर काम करणारे स्वयंघोषित असे काही तयार केले. अगदी त्याच वेळेला ठाकरेंवर टीका कोणी करायची त्यासाठी पण आघाडी तयार केली. आणि या प्रत्येक आघाडीमध्ये बोलणारा जो माणूस आहे, हे फार विशेष आहे, हे फार फार विशेष आहे की त्या प्रत्येक आघाडीवर जो बोलणारा, अत्यंत वाह्यातपणे बोलणारा जो माणूस आहे तो हार्डकोर संघी नाहीये. नितेश राणे हे काही हार्डकोर संघी नाहीयेत. नितेश राणेंनी एकेकाळी संघावर प्रचंड टीका केलेली आहे, वाटेल त्या भाषेमध्ये ते बोललेले आहेत. नितेश राणेंनी अगदी फडणवीसांच्या हाफचड्डीपर्यंतचा उल्लेख केलेला आहे. शेंडी आणि चड्डीवाले लोक, जानव्यावाले लोक असं म्हणून सुद्धा संभावना केलेली आहे. असे नितेश राणे आता भाजपाचे चहेते वक्ते आहेत. किंवा भाजपमध्ये आत्ता गेलेल्या बायका, राष्ट्रवादीकडून वगैरे इकडून तिकडून गेल्या ज्या चित्रविचित्र बायका आहेत, त्यांची जर भाषा बघितली तर ही भाषा या काही मूळच्या संघी बायका नाहीयेत.
मग तरीही असं का? भाजपामध्ये जे मूळ संघी आहेत ते मूळ संघी अत्यंत बॅकसीट घेऊन आहेत. कारण जी लोक ईडी सीबीआय क्राईमला भीक घालत नाही, जी लोक कुठल्याही पद्धतीने तुम्ही दबाव आणला तरीही भाजपच्या मुजोर सत्तेच्या पुढे गिव्हअप करत नाही, अशा लोकांना जर आपल्या सोबत घ्यायचं असेल तर त्यांना नामोहरम करता येईल का? काल जयंतरावजींच्या आई वडिलांच्या बद्दल वापरलेली भाषा कदाचित इथल्या कुठल्याही माणसाला न पटणारी असेल. तो विरोधकही म्हणेल अशी गलिच्छ भाषा बोलून काही उपयोगाची नाहीये, तुम्ही मुद्द्यांवर बोला, तुम्ही तर्कांवर बोला, तुम्ही तर्क मांडा, पण मुद्दे आणि तर्कांवर बोललंच जात नाही. जसं मी म्हटलं की आता भाजपमध्ये काही नवीन शेंबडे प्रवक्ते आलेले आहेत. एका शेंबड्याने म्हटलं की काय म्हटला तो औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष, त्याला भारी वाटलं, पण त्याचा शेंबडेपणा त्याला कळला नाही की अरे बाबा, मुळात तिकडे पाकिस्तानला जो केक खायला गेले ते कोण गेले? ते मोदी गेले. नवाज शरीफ आपला शत्रू आहे ना, शत्रू राष्ट्राचा प्रमुख आहे ना. शत्रू राष्ट्राच्या प्रमुखाला एवढं वाढदिवसाला जाऊन तिकडे भेटायची, शुभेच्छा द्यायची काय गरज आहे? म्हणजे जर त्यांना इतकं प्रेम आणि माणुसकी, मानवता, संवेदना वाटत असतील तर तेच नरेंद्र मोदी या राज्यामध्ये लोकनेता म्हणून प्रसिद्धीस पावलेल्या गोपीनाथ मुंडे यांच्या अंतिम संस्काराला अजिबात पोचले नव्हते. जे मोदी गोपीनाथ मुंडेंच्या अंतिम संस्काराला पोचत नाहीत, आपल्या पक्षासाठी ज्याने खस्ता खाल्ल्या त्याच्या अंतिम संस्काराला पोचत नाहीत, ते मोदी नवाज शरीफच्या तिकडे वाढदिवसाला जाऊन केक खाणं, बिर्याणी खाणं तिथपर्यंत पोचतात. खरं तर मग नवाज शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष मोदी हा शब्द जास्त योग्य ठरेल नाही का? अजून 5-10 वर्षांनी जेव्हा फडणवीस सत्तेत नसतील आणि फडणवीसांच्या बद्दल लोक बोलत राहतील तेव्हा फडणवीसांच्या बद्दल प्रधान क्रमाने, प्राधान्याने जी चर्चा होईल की फडणवीसांच्या कार्यकाळातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय ते सांगा, तर त्यावेळेला लोक सांगतील फडणवीसांच्या काळात सगळ्यात जास्त जर राजकीय संस्कृती कोणाच्या काळात रसातळाला गेली होती, सगळ्यात जास्त वाह्यातपणा आणि गलिच्छ भाषा जर कोणाच्या काळात वापरली गेली होती तर ती फडणवीसांच्या काळात. सगळ्यात जास्त फोडाफोडी आणि अत्यंत मूल्यहीन राजकारण कोणाच्या काळातलं आहे असं जर म्हटलं गेलं तर ते फडणवीसांच्या काळातलं, अशी चर्चा होत राहील.